पहा, आज आपण शब्द समूहाबद्दल एक शब्द हा मराठी व्याकरणामधला घटक घेणार आहोत. शब्द समूहाबद्दल एक शब्द याचा अर्थ जेव्हा अनेक शब्द दिलेले असतात त्या अनेक शब्दांसाठी एकच शब्द वापरला जातो. ठीक आहे, सुरुवात करूया आपण. स्वरा वाचायचे. लोकांचा प्रिय
प्रिय
असणारा,
असणारा.
काय असेल उत्तर? लोकप्रिय. काय उत्तर आहे?
लोकप्रिय.
लोकप्रिय. दुसरं वाचायचे सर्वांनी. सुंदर मूर्ती घडविणारा.
घडविणारा.
अयाज शिल्पकार. काय उत्तर आहे?
शिल्पकार.
शिल्पकार. पुढे, स्वतःचा
स्वतःचा फायदा पाहणारा.
फायदा पाहणारा. हा, स्वार्थी. Very good. चौथा, स्वतःचा फायदा न पाहणारा.
न पाहणारा.
निस्वार्थी. काय येणार उत्तर याचं?
निस्वार्थी.
निस्वार्थी. पुढे पाचवं, देव आहे असे मानणारा.
देव
हा बोला. आस्तिक. काय उत्तर आहे? आस्तिक. पुढचं, लिहिता वाचता न येणारा. हा बोला. निरक्षर. बरोबर. नि र क्ष र म्हणजे ज्याला अजिबात लिहिता वाचता येत नाही. पुढे, इच्छित वस्तू देणारी गाय. हा सांगा.
कामधेनू. काय उत्तर आहे? कामधेनू. कामधेनू. पुढचं, बस गाड्या थांबण्याची जागा. हा सांगा, बस स्थानक. काय उत्तर आहे? बस स्थानक. यालाच आपण इंग्रजीमधून काय म्हणतो? Bus stop. काय म्हणतो? हा पुढे, डोंगर पोखरून आरपार नेलेला रस्ता. सांगा, बोगदा. काय उत्तर आहे? बोगदा. पुढे, जहाजे थांबण्याची जागा. बंदर. बंदरला अजून एक अर्थ आहे, माहिती आहे का तुम्हाला? हा, माकड. पण इथे माकड हा अर्थ घ्यायचा. इथे काय आहे? बंदर म्हणजे जिथे जहाज येऊन थांबतात. पुढे, नदीची सुरुवात होते ती जागा. हा तुम्ही सांगा, उगम. बरोबर आहे. उ ग म. सगळे शब्द लक्षात ठेवायचे. पुढचा शब्द, कुस्ती खेळण्याची जागा.
खेळण्याची जागा.
हा तुम्ही सांगा, आखाडा. काय?
आखाडा.
आ खा डा, आखाडा. बघितलाय का आखाडा तुम्ही? नाही बघितला? सगळीकडे माती असते आणि त्याच्यामध्ये पैलवान कुस्ती खेळतात. हा पुढे, जादूचे खेळ करणारा. हा तुम्ही सांगा, जादूगार. बरोबर आहे. जा दू गा र. पुढचं, विमाने थांबण्याची जागा. विमानतळ. काय आहे उत्तर? विमानतळ.
विमानतळ. पुढचं, समाजाची सेवा करणारा. हा, तुम्ही सांगा. समाजसेवक. Very good. समाज सेवक. छान. पुढचा शब्द, माकडांचा खेळ करणारा.
करणारा.
हा, तुम्ही बोला. मदारी.
दारी.
म दा री. पुढचा शब्द, फुकट भोजन मिळण्याचे ठिकाण.
फुकट भोजन मिळण्याचे ठिकाण.
हा, तुम्ही सांगा. अर्णव. अन्नछत्र. काय उत्तर?
अन्नछत्र.
हा,
आयात.
अन्नछत्र. पुढे, लग्नासाठी
लग्नासाठी
जमलेले लोक.
जमलेले लोक.
हा, भोईर, तुम्ही सांगा. वराडी. काय उत्तर आहे?
वराडी.
वराडी. पुढचा शब्द, पाण्याखालून
पाण्याखालून
चालणारी बोट. हा, बोला. पानबुडी. काय म्हणतात त्याला?
पाणबुडी.
पानबुडी. शेवटचा शब्द, शोध लावणारा. हा, सांगा. संशोधक.
संशोधक.
कळले मग सर्वांना शब्द? याला काय म्हणायचे आपल्याला? शब्द समूहाबद्दल एक शब्द, म्हणजे अनेक शब्दांचा एका शब्दामध्ये अर्थ कळला पाहिजे. ओके.